Tatyasaheb म्हटले की आपल्याला एक ओळ आठवते, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. विंदा करंदीकर म्हटलं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. पाडगावकर म्हटले की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. <clears throat> अशा सगळ्या गालिब म्हटलं की दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के रात दिन बैठे रहे, अशा कितीतरी ओळी. तुकाराम म्हटलं की वृक्षवल्ली आम्हा, ज्ञानेश्वर म्हटलं की पहिलं तोगे काऊ कोकत आहे. <clears throat> खूप मोठ्या मोठ्या कवींनी एक एक अशा ओळी दिलेल्या आहेत मराठी भाषेला की त्या आपल्या मनात अजरामर झालेल्या आहेत. अशाच एका कवीला आदरांजली म्हणून ही कविता आहे. <clears throat> कविता, या कवितेत एक दृश्य आहे आणि शेवटचा निरोप आहे आणि पाऊस आहे आणि एक चौक आहे. तुम्ही कल्पना करा फक्त की <clears throat> मी पहिल्या काही ओळी आहेत अशा की मी शब्द तुला देताना सांगितले होते काही, मी शब्द तुला देताना सांगितले होते काही, आणि आज तुला आठवता आठवले काही नाही. तू फक्त तुझ्या केसांतून बघ फिरवून हात जरासा, मी ठेवून आलो होतो तेथेच एक उसासा. तो नसला तरीही तेथे बघ ऊब असावी थोडी, तो नसला तरीही त्याची बघ ऊब असावी थोडी, नंतर मग मिटून डोळे हातांची चाचपनाडी. ते स्पंदन जाणवताना घे माझा एक उखाणा, मी आठवण्यासाठीचा शेवटचा एक बहाणा. शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे केले, शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे गेले, चौकात उभ्याने सिग्नल मग एकाकीसे झाले. गजबजल्या चौकामधली स्लो मोशन गर्दी झाली, गजबजल्या चौकामधली स्लो मोशन गर्दी झाली, कोलाहल म्यूट करुनी मन सुन्न उदासी आली. रस्त्यास अचानक तेव्हा कळले न कुठे थांबावे, गर्दीत हरवून जाता स्वतःत कसे परतावे. कन्फ्युजन तिथल्या तेथे चौकात पसरले तेव्हा, कन्फ्युजन तिथल्या तेथे चौकात पसरले तेव्हा, कळले न कुणाला अवचित ढग दाटून आले केव्हा, थांबून अचानक गेले मग सिग्नल ट्रॅफिक वेडे.
<clears throat> थांबून अचानक गेले मग सिग्नल ट्रॅफिक वेडे, का अंधारून आले हे पडलेले त्यांना कोडे. गारठला चौक अचानक स्वेटरली उंच इमारत. गारठला चौक अचानक स्वेटरली उंच इमारत. गर्दी मग बोलत होती वाफांची वर्तुळ सोडत. थंडीचा कहर कडाडत हाडात शिरू लागला. तितक्यात शुभ्र पांढुरका वर बर्फ पडू लागला. कोणी छत्री विंगशीटर आडोसा कोणी ओले. भर चौकामध्ये कोणी भुरभुरता पाऊस झाले. कोणी छत्री विंगशीटर आडोसे कोणी ओली ओले. भर चौकामध्ये कोणी <clears throat> भुरभुरता पाऊस झाले. ढग झालेला कोणी माणूस तितक्यात अचानक फुटला. ढग झालेला कोणी माणूस तितक्यात अचानक फुटला. पाण्यासम लिक्विड बाकी ठाऊक नव्हे तो कुठला. तो टिपूस टिपूस ते मोती नजरेतून गाळत होता. संतत धारांचा मांडव डोळ्यात उभारत होता. आतून फिरस्ता होता बाहेर उभ्यागत होता. आतून फिरस्ता होता बाहेर उभ्यागत होता. तो कोण विरळ धूसरसा माणूस धुक्यागत होता, जो ओल्या आवाजाने ओलास पुकारत होता. घर कोठे आहे माझे चौकास विचारत होता. त्या रात्री वारा निर्जन चौकातून बरळत होता. त्या रात्री वारा निर्जन चौकातून बरळत होता, बरळत होता वारा. त्या रात्री वारा निर्जन चौकातून बरळत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. आईचं बोलणं आपलं नेहमी होत असतं, म्हणजे प्रत्यक्ष नाही होत किंवा न बोलताही होत असतं. आपल्या मनातलं सगळं आईला कळत असतं. तर जेव्हा स्ट्रगलचे दिवस असतात, पोराचं काही होत नाही, नोकरी लागत नाही किंवा काय होत नाही, लग्न जरी झालं असेल तरी त्याचं चांगलं चाललंय की नाही, आई काही बोललं ना तर कळत असतं आईला. ह्या भावनेवर एक कविता आहे की आईला वाटत असेल आईला वाटत असेल सकाळी रिकामाच तर बाहेर पडतो हातांसोबत, पण कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री. आईला वाटत असेल सकाळी रिकामाच तर बाहेर पडतो हातांसोबत, पण कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री. कुणास ठाऊक काय करतो, कुठे असतो दिवसभर, काय काय भरून नेतो जाते वेळी, पुस्तकं, पेन, कोरे कागद, नॅपकिन, पेस्ट, टूथब्रश, औषधं कुठली कुठली. परवा तर अंडरविअर भरून घेतल्या बॅगेत त्याने, जणू तो परतणार नाहीये रात्री घरी.
परवा तर अंडरवेअर भरून घेतल्या बॅगेत त्याने, जणू तो परतणार नाहीये रात्री घरी. विचारावं म्हणून पुढे व्हावं तर घाईघाईत काहीतरी शोधायलाच लागतो. कधीतरी बाहेर पडून नाक्यावरून परत येतो, कधी कधी घरातून बाहेर पडून नाक्यावरून परत येतो. उघडतो कपाट, फोडतो कुलप, खिसे चाचपतो, ट्रंका धुंडाळतो, पुस्तकं चाळतो उद्विग्नपणे. या घरात त्याचं काय हरवलंय कधी काही कळत नाही. या घरात त्याचं काय हरवलंय कधी काही कळत नाही. चेहऱ्यावर प्रश्न घेऊन बाहेर पडतो तेव्हा हरवलेलं सापडलंय की नाही तेही कळत नाही. कधीतरी अचानक संध्याकाळीच परततो, गप्प मलूल बसून राहतो. मला पाहतो तेव्हा पाहतो मलाच असं बिलकुल वाटत नाही. मला पाहतो तेव्हा पाहतो मलाच असं बिलकुल वाटत नाही. काय झालंय रे तुला असं विचारावंसं वाटतं, पण निसटल्यागत पिंजऱ्यामधून भुर्र दिशी उडून जातो. जेव्हा परततो तेव्हा मध्यरात्रीचा प्रहर मंदपणे सरकत असतो त्याच्या माझ्या वयावरून. जेव्हा परततो मध्यरात्रीचा प्रहर मंदपणे सरकत असतो त्याच्या माझ्या वयावरून. उपास तापास पूजा अर्चा सांगून कधी केले नाहीत. उपास तापास पूजा अर्चा सांगून कधी केले नाहीत. पण हल्ली लाईट घालवून काळोखातच हात जोडून काहीतरी पुटपुटताना दिसतो. आईला वाटत असेल सकाळी रिकामाच तर बाहेर पडतो हातांसोबत, पण कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री, कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री. एक कविता शेवटची म्हणतो. <clears throat> जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. जगायास तेव्हा खरा अर्थ होता, तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. मनासारखा अर्थ लागायचा अन मनासारखे शब्दही यायचे. नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे. निघोनी घरी शेवटी जात असता वळूनी कितीदा तरी पाहायचे. उदासी जराशी गुलाबीच होती, गुलाबातही दुःख दाटायचे. उदासी जराशी गुलाबीच होती, गुलाबातही दुःख दाटायचे. जरा एक तारा कुठेही निखळता मनाला किती खिन्न वाटायचे. असेही दिवस की उन्हाच्या झळांनी जुने पावसाळे नवे व्हायचे.
असेही दिवस की उन्हाच्या झळांनी जुने पावसाळे नवे व्हायचे. ऋतूंना ऋतूंनी जरा भागले की नव्याने जुने झाड उगवायचे. ऋतूंना ऋतूंनी जरा भागले की नव्याने जुने झाड उगवायचे. उरी रोज होता निळा एक पक्षी, निळे त्यास आभाळ वाटायचे. उरी रोज होता निळा एक पक्षी, निळे त्यास आभाळ वाटायचे. कळालेच नाही हृदय हे अचानक सुगंधी कशाने तरी व्हायचे. मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे. मनाभोवती चंद्र नव्हता तरीही मनाला किती शुभ्र वाटायचे. आता सांजवेळी निघोनी घरातून दिशाहीन होऊन चालायचे. आता पाऊलेही दुखू लागली की जरा मीच त्यांना उरी घ्यायचे. जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. धन्यवाद.